उपराजधानी नागपूरमध्ये 17 मार्च रोजी दोन गटामध्ये झालेल्या विवादामुळे जे नागपूर शांतीचं प्रतीक होतं तिथे अशांतता निर्माण झाली आणि त्याच पार्श्वभूमीवर आता रमजान ईद आणि रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. नमस्कार, मी रोहिणी आणि तुम्ही बघत आहे Police Time News. आज रामनवमी आणि या निमित्ताने आम्ही पोदारेश्वर या मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि इथे सकाळपासून तर गेल्या कित्येक 1-2 आठवड्यापासून इथे रामनवमीची तयारी सुरू होती आणि आजही सकाळपासनं 15 लाखाच्या वर राम भक्त इथे येऊन दर्शन करून गेले. आणि इतकंच नाही तर इथून मोठ्या मोठ्या शोभायात्रेचेही आयोजन करण्यात आलेलं आहे आणि 90 झाक्या या ठिकाणाहून निघाल्या आहेत. त्या झाक्यांमध्ये अशा वेगवेगळ्या विविध पद्धतीने परंपरा त्यांनी प्रस्थापित करून इथून झाक्यांचं आयोजन केलेलं आहे. आणि यावर्षी शोभायात्रा या जी काढण्यात आलेली आहे यासाठी सर्वात जास्त आम्हाला सहयोग जो दिलेला आहे तो आपल्या पोलीस कर्मीने आणि पोलीस प्रशासनाने. जिथे ज्या नागपूरमध्ये जी हिंसा उफाळल्या गेली होती आज त्याच पार्श्वभूमीवर रमजान ईद आणि रामनवमी दोन्हीही उत्सव मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले आणि रामभक्तांनी सुद्धा आणि आपल्या अनेक भक्तांनी यांना सहयोग केला आणि शांतीपूर्वक दोन्हीही सण साजरे केले आहेत. तर बघूया या पोदारेश्वर मंदिरामध्ये यावर्षीची रामनवमी निमित्त कशी तयारी आहे व इथल्या आयोजकांकडून कुठल्या पद्धतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मी ॲडव्होकेट शांतिकुमार शर्मा. ही शोभायात्रा मागच्या 58 वर्षापासून निघते आहे. हे 59वं वर्ष आहे. याच्यात यावर्षी जवळपास 90 झाक्या आहेत आणि जवळपास 15 लाख लोक याच्यात सम्मिलित होतात. सर्व धर्म, सर्व पंथ, सर्व समाजाचे बांधव या शोभायात्रेचं स्वागत करतात, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. धार्मिक सद्भावना ही या शोभायात्रेत पाहायला मिळते. मुस्लिम लोकांचे पण 3 ते 4 स्टेजेस, स्टॉल्स त्यांनी बनवले होते आणि त्याप्रमाणे त्यांनी शोभायात्रेचं स्वागत केलं. आजच्या या परिस्थितीत जेव्हा नागपुरात आत्ता मागे जी घटना घडली त्याच्यात शोभायात्रा म्हणजे शांती प्रस्थापित करण्याचं एक साधन असंही आपण म्हणू शकतो. नाही, मला वाटत नाही. कारण काय आहे की शोभायात्राचा जो प्रश्न आहे, शोभायात्रेत कधीही असं वैमनस्य किंवा असं कधीच निर्माण झालं नाही. नेहमी आम्ही हसत खेळत ते लोक आमच्या शोभायात्रेचं स्वागत करतात आणि त्यांची पण ईदची जी शोभायात्रा निघते त्याच्यातही आम्ही तिथे जाऊन त्यांचं स्वागत करतो.
यावर्षी झालेल्या हिंसाचाराला लक्षात ठेवून तुम्ही यावर्षी कुठल्या गोष्टींना नवीन केलेलं आहे?
असं तर काहीच नाही आहे, कारण आम्हाला तर असं काही वाटलंच नाही. नाहीतर काही समजा लोकांनी काही फैलवलं, काही झालं, ते दुर्दैवी होतं. परंतु शोभायात्राचा जो प्रश्न आहे त्याबद्दल आम्हाला पूर्ण शाश्वती होती की शोभायात्रेत असा काहीही प्रसंग घडणार नाही.
तर आता आपण बघितलेलं आहे झाक्यांची झलक की कित्येक प्रकारच्या झाक्या येथून निघाल्या व जेव्हा त्या वेगवेगळ्या स्टॉपवर जेव्हा जात आहे, झाक्यांसोबत प्रशासन सुद्धा त्यांच्यासोबत आहे, म्हणजे कडक बंदोबस्त सुद्धा आपल्याला यावर्षी बघायला मिळतो आहे. पोलिसांचा एक सहयोग ज्यामुळे या शांतीपूर्वक झाक्या येथून जाऊ शकल्या आणि रामभक्त सुद्धा या उत्साहाचा आनंद घेऊ शकले. झाक्या निघत असताना वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक स्टॉल आपल्याला बघायला मिळाले, ज्या ठिकाणी भक्तांसाठी पाण्याची सोय, महाप्रसाद या प्रकारच्या प्रत्येक सुखसोयी त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिल्या होत्या. आणि रस्त्यांनी सुद्धा प्रत्येक ठिकाणी कुठून रस्ते बंद करून ठेवले, कुठून जायचं आणि कुठून नाही, व्यवस्थित एकदम सभ्यतेने आणि सविस्तरपणे यावर्षीची शोभायात्रा आपल्याला बघायला मिळते आहे. ज्या नागपूरमध्ये हिंसा उफाळली होती तेच नागपूर आज शांततेने रामनवमी मोठ्या उत्साहाने साजरी करताना आपल्याला दिसलेली आहे. पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलसह मी रोहिणी, Police Time News, Nagpur.